हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे दी सिम्पल वर्ल्ड या मराठी यूट्यूब गार्डनिंग चॅनलमध्ये. मंडळी, गुलाब हे अनेकांचे आवडते फूल. गुलाबाचे झाड विकत घेऊन बाल्कनीत, अंगणात लावायला सर्वांनाच आवडते, पण उन्हाळ्यात उष्णता वाढताच गुलाबाची झाडंही सुकू लागतात, तर काही झाडांची पानेही जळू लागत असतात. खरे तर हिवाळ्यातील प्लांट गुलाब हे जरी असलं तरी गुलाबाचं झाड मात्र 12ही महिने जिवंत ठेवता येत असतं. पण कडक उन्हाळ्यात गुलाबाचे रोपं जिवंत कशी ठेवायची ते आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहेत. उन्हाळ्यात अनेक बागांमध्ये गुलाब रोपाची अवस्था ही थोडी बिकट होऊन जात असते. त्यासाठी आपण किंवा तुमच्या देखील बाल्कनीतील किंवा तुमच्या देखील कुंडीतील गुलाबाची अवस्था जर काहीशी अशीच असेल तर आजपासून त्याची विशेष काय काळजी घ्यायला हवी, त्यासाठी काय करायला हवे आणि काय करू नये हे सर्व आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये उन्हाळ्यात गुलाबाच्या झाडाची विशेष अशी काय काळजी घ्यायला हवी, त्यानंतर त्याला घरगुती कुठल्या प्रकारची आपल्याला खतं देऊन घ्यायची आहेत या रिगार्डिंग मी संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा. तर सर्वात प्रथम गुलाबाचे जे रोप आहे ते थेट उन्हापासून आपल्याला सावलीच्या भागात हलवण्याचा प्रयत्न करायचा आहे. सकाळचे कोवळे ऊन मात्र गुलाबाच्या झाडाला चालू शकते. काही वेळेस गुलाबाला फुले येतील, परंतु फुलांचा आकार हा खूपच लहान असतो आणि त्या फुलांना वास देखील येणार नसतो. त्यामुळे रोपाला निरोगी जर आपल्याला ठेवायचे असेल तर उन्हाळ्यामध्ये मे, जून, जुलै या 3 महिन्यात गुलाबाच्या झाडाची फुले न घेणे चांगले. झाडाला फुलण्यासाठी ऊर्जा संपवावी लागत असते, मात्र त्याऐवजी बदलत्या हवामानाशी लढण्यासाठी झाडाला मदत होईल. मंडळी, आता जे तुम्हाला ही जी क्लिप दिसत आहे ही आहे माझी गेल्या 1.5 ते 2 महिने आधीची. त्यावेळेस मी बरीच अशी झाडाची कटिंग केलेली होती आणि कटिंग केलेल्या भागावर लगेच आपण हळद किंवा एखादं फंगीसाईड आपल्याला वापरायचं असतं, जेणेकरून कुठलंही त्यामध्ये फंगस अटॅक झाडावर होणार नाही. त्यावेळेस तुम्ही झाडाची कंडिशन कशी होती ते देखील तुम्ही पाहू शकतात. आणि ही आहे सध्या म्हणजे मागच्याच महिन्यातली मार्च महिन्यातील झाडाची कंडिशन. त्यावेळेससुद्धा गुलाबाचं झाड हे वेल अँड गुड कंडिशनमध्ये होतं. सो त्याची जी सुरुवात होती म्हणजे पाने कोरडे होणे किंवा पाने करपायला मात्र त्यावेळेस झाडाची सुरुवात झालेली होती. मंडळी, आता ही जी कंडिशन आहे ती म्हणजे लास्ट वीकमधली. या ठिकाणी झाडाला छान प्रकारे कळी आली आणि कळी देखील उमलू लागलेली होती, पण जरा वाऱ्याचे प्रमाण किंवा हवेचे प्रमाण वातावरणात वाढल्यामुळे ती जी दांडी होती किंवा कळीची जी काही दांडी होती ती मात्र त्या ठिकाणी तुटलेली होती. सो बाकीची काही जी पाने होती ती पूर्णपणे वाळायला लागलेली होती.
आणि मात्र झाडावर कळ्या तयार होणं किंवा फुलं येणे हे मात्र झाडाचं सुरूच होतं. सो मी या ठिकाणी झाडाची कटिंग करायला घेतलेली होती. झाडाची कटिंग प्रुनिंग वर्षातून आपण दोनदा करायला हवी. कटिंग करताना 90 अंशातून कट मारायला हवा. तिरका कट मारल्यामुळे कटिंग केलेल्या भागावर पाणी साठून राहत नाही आणि त्याने पाणी जर साठत नाही तर त्यातून फंगस देखील लागत नसतं. मंडळी, झाडाची कटिंग करणं हे सर्वात महत्त्वाचं आहे. मंडळी, तुम्ही देखील तुमच्या गुलाबाच्या रोपाचं बारीक असं निरीक्षण करा. ज्या फांद्यांची पानं कमी झालेली असतील किंवा ज्या फांद्याच वाढत नसतील तर त्या ठिकाणचे जी काही फांद्या आहेत त्या तुम्ही कटिंग करून घ्या, कारण कटिंग केल्यानंतर पुन्हा नवीन फांद्या फुटतात आणि रोपंही आणखी भरगच्च होऊन जास्त फुलं देण्यास तयार होत असतात. सो मी देखील या ठिकाणी जवळपास कटिंग झाडाची पूर्णपणे करून घेतलेली होती, कारण की मला जे झाडावरची पानं होती ती काही व्यवस्थित वाटतच नव्हती. एक ना 4 दिवसानंतर ती पान देखील गळणारच होतं किंवा सुकणारच होतं. त्यापेक्षा त्या पानांना झाडाची ऊर्जा खर्च होण्यापेक्षा त्यापेक्षा नवीन ब्रांचेस काढण्यासाठी जर ती झाड एनर्जी लावेल ते अधिक बेस्ट होतं. सो या ठिकाणी मी अशा प्रकारे संपूर्ण झाडाची व्यवस्थित प्रकारे गुलाबाची कटिंग करून घेतलेली होती. या ठिकाणी कटिंग झाल्यानंतर आपण ज्या भागाला झाडाला कट दिलेला असतो त्या ठिकाणी तुम्ही जर हळद किंवा एखादं फंगीसाईड किंवा जर तुमच्याकडे एखादं बुरशीनाशक पावडर असेल तर तुम्ही त्याचा वापर त्या ठिकाणी करून घ्यायचा आहे, जेणेकरून त्या फांदीवर किंवा कट झालेल्या भागावर कुठलाही फंगस अटॅक होणार नाही. मंडळी, आज मला या झाडाला खत देऊन घ्यायचं होतं, त्यामुळे झाडाला मी पाणी दिलेलं नव्हतं आणि तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात की माती देखील ही पूर्णपणे कोरडी झालेली होती. सो कुंडीतील जी काही माती असते ती 15 दिवसातून एकदा मोकळी देखील करायला हवी. आतील म्हणजे मातीला आतून जर आपण उकर द्यायला हवा, त्यामुळे काय होतं की मातीमध्ये हवा ही खेळती राहत असते आणि मुळांना भरपूर प्रमाणात ऑक्सिजन देखील मिळत असतो, त्यामुळे माती ही भुसभुशीत राहत असते आणि एकदम माती देखील कडक किंवा घट्ट देखील होत नसते. सो अशा प्रकारे या ठिकाणी मी मातीला उकर देऊन घेतलेला होता आणि 1 ते 2 इंच जी काही माती होती ती देखील बाजूला काढून घेतलेली होती. त्यानंतर या ठिकाणी जे काही बुरशीनाशक पावडर होतं ते मी अशा प्रकारे कट दिलेल्या भागावर संपूर्ण लावून घेत होती. सो मंडळी, कटिंग नंतर आता आपण वळूया ते म्हणजे गुलाबाला कुठले आपण घरगुती खत देणार आहोत. या ठिकाणी माझ्याकडे ह्युमिक ग्रॅन्युअल्स होते. सो ह्या ग्रॅन्युअल्सचा वापर मी या ठिकाणी करून घेणार होती. हे ग्रॅन्युअल्स देखील जमीन भुसभुशीत आणि हवा खेळती राहण्यास मदत करत असतात. हे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असतील तर तुम्ही देखील त्याचा वापर नक्कीच करू शकता. त्यानंतर मी या ठिकाणी केळीच्या सालीचा पावडर खत म्हणून वापरणार होती. जर तुम्ही केळीची साल कचऱ्यात टाकत असणार तर आजपासून मात्र ती कचऱ्यात टाकणं बंद करा. सालीमध्ये पोटॅशियम आणि फॉस्फरस भरपूर अशा प्रमाणात असते. फुलांची व फळांची साईज किंवा आकार वाढविण्यास ते मदत करत असतात.
सालीला छान प्रकारे उन्हात वाळवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्याचे अशा प्रकारे मिक्सरमधून बारीक पावडर बनवून आपण झाडाला ती देऊ शकतो. किंवा एक नाईट तुम्ही केळीचे साल जे आहे ते पाण्यात भिजत ठेवून दुसऱ्या दिवशी गुलाबाला तुम्ही ते लिक्विड पिल फर्टिलायझर म्हणून देखील देऊ शकतात. त्यानंतर मी या ठिकाणी चहा पावडरचा देखील वापर केलेला आहे. या ठिकाणी मी फ्रेश चहा पावडर वापरलेली आहे. मंडळी, चहा पावडर देखील झाडांसाठी ऑर्गॅनिक फर्टिलायझर आहे. चहा पावडरमध्ये नायट्रोजन असते, त्यामुळे सर्वात जास्त स्वस्त आणि चांगलं असं फर्टिलायझर हे आहे. त्यामुळे मनी प्लांट असो, गुलाब असो किंवा मोगरा असो, फुलांचा रंग डार्क होण्यासाठी चहा पावडर हे मदत करत असतं. त्याचप्रमाणे पाने ही हिरवीगार चमकदार बनवण्यासाठी देखील चहा पावडर हे हेल्प करत असतं. सो तुम्ही जर फ्रेश चहा पावडर वापरणार असणार तर या ठिकाणी तुम्ही 1 ते 1.5 चमचा वापर करू शकता किंवा जर तुम्ही वापरलेली चहा पावडर जर तुम्हाला खत म्हणून वापरायची असेल तर तिला तुम्ही स्वच्छ धुवून उन्हात वाळवून तिचा वापर जो आहे तुम्हाला डबल प्रमाणामध्ये या ठिकाणी करायचा आहे. सो अशा प्रकारे या ठिकाणी गुलाबाला अगदी घरगुती आणि स्वस्तातलं खत देऊन झालेलं होतं. त्यानंतर पुन्हा मी यामध्ये माती व्यवस्थित प्रकारे मिक्स करून घेतलेली होती. जर तुमच्याकडे नीमखली किंवा नीम केक असेल तर तुम्ही ते देखील या ठिकाणी वापर करू शकतात. रोपाला कीड किंवा फंगसपासून तो सुरक्षित ठेवत असतो. त्यानंतर मी या ठिकाणी एक सो मंडळी, या ठिकाणी मी सीवीड लिक्विड फर्टिलायझर वापरणार आहे. हे खत प्लांट्सच्या वाढीसाठी आवश्यक असलेले पोषक तत्वे पुरवत असतं, जसं की नायट्रोजन असो, फॉस्फरस असो आणि पोटॅशियम असो. तसेच यामध्ये मायक्रोन्युट्रियंट्स तत्व आहेत आणि यामध्ये काही प्लांट्सचे हार्मोन्स देखील असतात, ज्यामुळे प्लांट्सची चांगली वाढ होत असते आणि त्याने झाडाला आणखी काय फायदा होणार आहे ते देखील आता आपण पाहूया. सो मी या ठिकाणी 5 ml seaweed liquid fertiliser हे एक मग पाण्यामध्ये घेऊन घेतलेलं होतं किंवा तुम्ही 1 लिटर पाण्यात देखील त्याला मिक्स करू शकता. तुम्ही झाडाच्या मुळाशी आणि त्याच्या फांद्यांवर देखील त्याला स्प्रे करू शकता. सो मंडळी, हे फर्टिलायझर प्लांट्स ग्रो करण्यात मदत करते, तसेच त्याचे रूट्स स्ट्रॉंग बनवण्यासाठी त्याला हेल्प करत असते. मंडळी, सीवीड लिक्विड फर्टिलायझरमध्ये सर्व प्रकारचे न्यूट्रियंट्स असतात जे प्लांटसाठी आवश्यक असतात. तसंच सीवीड फर्टिलायझर हे रोग आणि किडींपासून प्लांटला सेफ ठेवण्यास देखील हेल्प करत असतात. सीवीड हे एक नॅचरली किंवा ऑर्गॅनिक असं फर्टिलायझर आहे, त्यामुळे ते एन्व्हायरमेंटली देखील अतिशय सेफ आहे. तसंच सीवीड फर्टिलायझर हे बायोस्टिम्युलंट्स म्हणजेच प्लांटची पोषक तत्वे शोषून घेण्याची आणि ती वाढविण्याची जी काही कॅपॅसिटी असते ते देखील इन्क्रीज करण्याचं काम करत असतं. मंडळी, या सीवीड लिक्विड फर्टिलायझरमध्ये अल्जिनिक ॲसिड आणि मॅनिटॉल असे सारखे घटक असतात, जे मातीची रचना म्हणजे pH आणि पाणी धरून ठेवण्याची जी काही कॅपॅसिटी असते ती देखील वाढविण्यासाठी मदत करत असतात, ज्यामुळे मातीचं एकूणच आरोग्य देखील त्याने सुधारत असतं.
सो मंडळी, सीवीड लिक्विड फर्टिलायझर तुम्ही फक्त गुलाबालाच नाही तर अगदी इतर दुसऱ्या फुलांच्या रोपांना देखील देऊ शकता आणि हे अगदी इझिली तुम्हाला मार्केटमध्ये मिळून जाईल. सो 5 ml तुम्ही 1 लिटरसाठी त्याचा वापर करू शकता. 5 ml seaweed liquid fertiliser हे 1 लिटर पाण्यात मिक्स करून तुम्ही झाडाला देऊ शकता. त्यानंतर मंडळी, आता गुलाबाच्या रोपाला किती पाणी द्यायचे असा प्रश्न निर्माण होऊ शकतो. गुलाबाच्या झाडांमध्ये जास्त पाणी म्हणजेच बुरशीची समस्या. या उन्हाळ्यात रोज सकाळी माती चांगली भिजवावी एवढं आपण कुंडीमध्ये पाणी टाकायला हवं आणि कुंडीतून बाहेर पाणी येईपर्यंत आपल्याला पाणी देऊन घ्यायचं आहे. दुपारी सूर्यास्तानंतर पानांवर थंड पाण्याची फवारणी करायची आहे, त्यामुळे पाने जळण्याची जी काही समस्या आहे ती त्याने होणार नाही. सो मंडळी, फर्टिलायझर दिल्यानंतरचं माझ्या गुलाबाची कंडिशन ही आहे की त्यावर जे काही पानं होती ती देखील मात्र खराब झालेली होती, कारण की हवेमध्ये उष्णता भरपूर प्रमाणात वाढलेली होती. त्यामुळे मी देखील सर्रासपणे जे काही पानं उरलेली होती ती देखील अगदी इझिली निशंकपणे या ठिकाणी सगळी पानं जी होती ती कट करून घेतलेली होती. सो मंडळी, तुम्ही देखील तुमच्या गुलाबावर जर काही ह्या समस्या असतील तर त्याला सर्वात प्रथम कटिंग करून घ्या. त्यानंतर अगदी घरगुती हलकी फुलकी अशी खतं द्या, कारण की उष्ण खतं देणं हे उन्हाळ्यामध्ये टाळा, जेणेकरून झाड हे त्याने जळणार नाही किंवा खराब होणार नाही. ह्या सर्व गोष्टी जर तुम्ही आता उन्हाळ्यात केल्या तर मात्र जूननंतर तुमचं झाड तुम्हाला पुन्हा भरभरून असं फूल पानं देण्यासाठी सज्ज राहणार आहे. सो मंडळी, उन्हाळ्यामध्ये मी हे जी काही कामं आहेत ती माझ्या गुलाबाच्या झाडावर करून घेतलेली आहेत आणि तुम्ही या व्यतिरिक्त जर काही वेगळ्या गोष्टी गुलाबाच्या झाडासाठी फॉलो करत असतील किंवा तुमच्याकडे देखील अशा छान छान टिप्स असतील तर नक्कीच मला कमेंट सेक्शनमध्ये लिहायला मात्र विसरू नका. तुम्ही दिलेल्या टिप्स मी नक्कीच आपल्या इतर मंडळींसोबत देखील शेअर करेल आणि तुमच्या नावासोबत मात्र नक्की शेअर करणार आहे. चला तर मग मंडळी, आजचा व्हिडिओ आणि व्हिडिओत दिलेली माहिती तुम्हाला थोडी जरी हेल्पफुल ठरली असेल तर मात्र व्हिडिओला एक लाईक आणि कमेंट करायला मात्र अजिबात कंजूसी करू नका. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच हेल्पफुल ठरला असेल आणि अजूनही तुम्ही जर दी सिम्पल वर्ल्ड या मराठी यूट्यूब गार्डनिंग चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब बटन प्रेस करून त्यासमोरील ऑलचं ऑप्शन सिलेक्ट करून घ्या, जेणेकरून येणारा पुढचा गार्डनिंगचा मराठीतला व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाही, कारण की असेच नवनवीन आणि माहितीपूर्वक गार्डनिंगचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. चला तर मग take care and bye, happy gardening.